maharashtra विधान परिषद निवडणूक निकाल लागला असून या निवडणुकीत महायुतीने बाजी मारली असून महाविकास आघाडी पिछाडीवर फेकल्या गेली. अकरा जागेंकरिता घेण्यात आलेल्या निवडणुकीत महायुतीने नऊ जागा जिंकल्यात. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे दहा मते फुटलीत. या निवडणुकीत दिग्गज शेकापचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यांचा मिलिंद नार्वे नार्वेकरांनी पराभव केला. या विजयाने महायुतीत आनंद व्यक्त केला जात आहे.
विधान परिषदेच्या अकरा जणांसाठी झालेल्या निवडणुकीचे निकाल आता स्पष्ट झाले आहेत. यात भाजपच्या पंकजा मुंडेसह महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी झाले. तर काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांचाही विजय झाला. शेवटच्या जागेसाठी उद्धव ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर आणि शरद पवार गटाचा पाठिंबा असलेल्या शेकापच्या जयंत पाटील यांच्यात दुसऱ्या फेरीत चुरस होती. पण अखेर मिलिंद नार्वेकरांनी जयंत पाटलांना पराभूत करत विजय मिळवला. काँग्रेसचे एकूण सदतीस मतदार आहेत. त्यापैकी पंचवीस मतदारांनी पहिल्या पसंतीची मतं प्रज्ञा सातव यांना दिली. म्हणजे काँग्रेसची पहिल्या पसंतीची बारा मतं शिल्लक राहिली. मविआच्या नार्वेकरांना पहिल्या पसंतीची बावीस मतं मिळाली. यात ठाकरे गटाची पंधरा मतं आहेत. शेकापच्या जयंत पाटील यांना पहिल्या पसंतीची बारा मतं मिळाली. ही बारा मते शरद पवार गटाची आहेत. भाजप पंकजा मुंडे सव्वीस मतांनी विजयी, परिणय फुके सव्वीस मतांनी विजयी, तर अमित गोरखे हे सव्वीस मतांनी विजयी झाले. यासोबतच योगेश टिळेकर सव्वीस विजयी, सदाभाऊ खोत चौदा दुसऱ्या फेरीत विजयी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे चोवीस मतांनी विजयी, राजेश विटेकर तेवीस मतांनी विजयी, तर शिवसेना ekanathshinde गटाचे कृपाल तुमाने चोवीस मतांनी विजयी, भावना गवळी या चोवीस मतांनी विजयी झाल्या. काँग्रेस पक्षाचे प्रज्ञा सातव पंचवीस मतांनी विजयी झाल्या. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर हे बावीस दुसऱ्या फेरीत विजयी, तर शेकाप शरद पवार गटाचं समर्थन असलेलं संजय पाटील यांचं बारा मतांनी पराभव झाला.